काय करत असेल राणी? जेवली असेल का नाही? आता फोन लावला तर घेतला सुद्धा नाही राणीने. ती सुद्धा रा- चिडली असेल माझ्यावरती, ती सुद्धा रागावली माझ्यावरती. माझं लेकरू माझ्यासोबत बोलून नाही राहिलं, नवरा बोलून नाही राहिला, घरातल्याला कोणाला तर फोन करायला हिंमतही नाही. सगळे असून एकटी पडली मी आज. आज माझ्यासोबत कोणी बोलून नाही राहिलं. घरातले असे करून राहिले, इथलेही असे करू वागून राहिले. दादा वहिनी किती बदलले, रश्मी बापरे माझा किती अपमान करून राहिले. मला नुसतं हीन वागणूक आहे इथं. मला इथे एक क्षणही नाही राह वाटून राहिलं. पण जाऊ तर कुठं जाऊ मी? माझं कोणी नाही या जगात. मम्मी मम्मी पप्पालाच तर एवढ्या बोलून राहिल्या त्या, मला किती बोलतात. माझ्याच्याने मम्मी पप्पालाही बोलणे खाला करून राहिले. खरंच मी खूप चुकली. मी चुकली म्हणूनच मोहिनी मम्मीला एवढी बोलली ना, कारण कारण माझ्यावरूनच टोमणे मारले तिने मम्मीला. मम्मीचं मन किती दुखलं, पप्पांना कसं वाटलं असेल. मोहिनीनं म्हटलं आम्ही ठेका घेतला का तुम्हाला खाऊ घालायचा. खरंच माझ्या पप्पांना जेवढं खराब वाटलं, मम्मीला जेवढं खराब वाटलं, तेवढंच माझ्या सासऱ्यांनाही खराब वाटलं असेल. मी त्यांना सॉरी सुद्धा म्हटलं नाही, त्यांच्या मनाचा विचारही केला नाही. एवढंच खराब वाटलं असेल हो त्यांना. मी खूप चुकले. आता मी काय करू? किती फोन लावले हेले, फोन सुद्धा घेत नाहीत माझा. मेसेज टाकला, पाहिला पण रिप्लाय नाही दिला. राणीला फोन लावले, राणीने सुद्धा माझा फोन नाही घेतला. कोणाला फोन लावू मी आता? त्यानं जाय जाय जाय, तिले म्हणा मीनाला लाव म्हणा मीनाले. हो ना व, हे तर काहीच कामाची नाही मोहिनी. चल होय, आता मी हमेशा जाऊ का तिच्या पुढे? जाय तू म्हण जरासं जरासं प्रेमानं म्हण म्हणा, मग तुमच्या जेठानीला लावा म्हणा फोन. जाय होय, इले तर मिट्टू सारखं शिकवा लागते पण काय बोलता येत नाही. होय लवकर. मम्मी मला भेऊ लागते ना तिचा. तुम्ही काल तुम्हाला बोलली त्यामुळेच बोलती ना पा. काहीच नाही म्हणत ते तुले, जाय लवकर. अम, अम, झाले का कपडे धुणं? बसल्या मस्त? धुतले ना वहिनी, कपडेही धुतले, भांडेही घासले. बसली होती थोड्या वेळ स्वतःच्या जीवनाचाच विचार करत. चुकली वहिनी मी. मग चुकल्या तर चूक सुधरवा. चुकत प्रत्येकच माणूस असते, माणूस आहे म्हणून चूक होत असते, त्यात काय विशेष गोष्ट आहे? आपण का देवता थोडी आहो की आपल्याच्यानं चूक होणार नाही? माणूसच आहो. मग चुका झाल्या तर चुका सुधरवत असतात. चूक सुधरवायला चान्स पण नाही देत ना कोणी. किती फोन लावले बघा, बघा नाही तर माझ्या फोनमध्ये किती फोन लावले मी, माझा फोन सुद्धा नाही घेऊन राहिले. आता तर फोन बंद करून टाकला, not reachable येऊन राहिलं. मी राणीला फोन लावला, राणीने सुद्धा माझा फोन नाही घेतला. वहिनी मला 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 सॉरी म्हणायला सुद्धा चान्स नाही देऊन राहिले. मग तुमच्या जेठानीले लावा ना, तर मीना ताईले ते तर उचलीलच बिचारी. ननदले लावा नाही तर. नाही बापा, ननदले नाही लावत मी, त्या खूप चिडलेल्या आहेत. त्यांच्या वडिलांना बोलली ना मी. बरोबर आहे, त्याच्या समोर त्याच्या बापाला बोलसान तर त्याला तर जीवावर येईलच ना, जसं तुमच्या आलं. आता तुमच्या मम्मी पप्पाला मी काही म्हटलं तर तुमच्या जीवावरच आलं ना, साहजिक आहे.
तसंच त्यांच्या आलं असेल. पण आपल्याच्यानं जर काही चूक झाली, आपण जर काही कोणाचं मन दुखावलं तर खाली मन घालून मन मोठं करून त्यांचे दोन शब्द ऐकायचे, तरी सॉरी म्हणायचं, विनवणी करायची. आपल्याच घरातले लोक असतात, ते आपले असतात, ते आपल्याला माफ करतातच, पण माफी मागताही आली पाहिजे ना. हा? खरंच वहिनी, तुम्ही बाबाला आईला बोलले माझ्या, तेव्हा मला खरंच जाणवलं मी खूप चुकली. हम्म, अं, तर तसंच असते मग. अन तुम्ही तुमच्या सासऱ्याला बोलले, मी माझ्या सासऱ्याला बोलली, हाताला हात आहेत. तुम्हाला काही माझ्यावर एवढा गाल फुगून बसायची गरज नाहीये. तुम्ही सॉरी म्हणा, मी माझ्या घरी सॉरी म्हणते, सारखंच आहे, नातं एकच आहे. तुम्ही तुमच्या सासऱ्यांना सॉरी म्हणा, मी माझ्या सासऱ्यांना सॉरी म्हणते. तुमच्या नंदा खुश होतील तर माझी ननद खुशच होईल, है की नाही? पण सॉरी म्हणायला माझा फोन तर घेईल ना कोणी. मीना ताईले करा ना फोन. हा हो, ती घेईल माझा फोन. ती खूप चांगली आहे हो, खूप साधी आहे ती, खूप प्रेमळ आहे. तिने मला कधीच त्रास नाही दिला. मीच तिला हलकट वागणूक दिली, कारण गरीबाची आहे ना ती, गरीब आहे, इकडे पण गरीबच आहे बिचारी. म्हणून मी तिला खूप हलकट हलकट बोलली, खूप हिनवली आहे. पण तिनं मला कधी नाही त्रास दिला, कधी माझी बाजू घेतली तिनं. पण मी तिला कधी समजूच नाही शकली. माझ्या घरचे लोक खूप चांगले आहेत हो वहिनी, पण मी कधी समजूच नाही शकली त्यांना. आता समजलं ना लाख मोलाचं, जब जागे तब सवेरा. आता तुम्हाला वाटून राहिलं ना, खरं मनातून पश्चाताप झालाय ना, लावा एकदा फोन. ते मीना ताईला लावा, दादांना लावत राहा, घेतीलच ते एकदा फोन. कधी घेतील? राणी नाही घेऊन राहिली, तिचे पप्पा कधी घेतील? राणीला तुम्ही त्या दिवशी किती बोलल्या लेकराले, लेकरांना आशेनं फोन केला, माय नाही घरी, लेकराची किती हरत होत अशी याचा विचार तरी केला म्हणता ताई तुम्ही? आ मस्त इकडे येऊन गाल फुगून बसल्या, पण घरी आपलं लेकरू काय खाते काय नाही, उलशीक पोरगी तिले काय बनवता येते, आ तुम्हाला माहित नाही का? हा तुम्ही तिनं फोन केला बिचारीनं, भूक लागली मम्मी म्हणाले, आणि तुम्ही किती खेकसल्या तिच्यावर, किती ओरडल्या, तिलेच बोलल्या, तन तन फोन काय ठेवून दिला. आ खरंच चुकली मी. लावून पाहते मी फोन परत एकदा. लावा. काय म्हणते व? लावतो म्हणतात फोन. लावू दे लावू दे, तिले म्हण लावते मीनाला लाव म्हणून. म्हटलं ना, सांगितलं ना मीनाला लावा म्हणून. ते पाहुणे घेऊन नाहीत राहिले म्हणतात फोन, ते राणी नाही घेऊन राहिली. मी म्हणतो यायले लावायला लावा, नाही तर पाहुणे येले फोन. तसं म्हणतो का? बरं श्याम आहे का घरी? मी बोलतो त्याच्या संग मग.
हो का काका आले नाहीत का अजून? असं अन म- तुले हे कर ना मग, हे पाय मी तुला सांगू का राणी, अं, तू काय कर, मुरमुरे आहेत का तुला घरी? मुरमुरे पाय बरं, मुरमुरे असतील ना मुरमुरे? हो हो या डब्यात आहेत दीदी. काय करू मुरमुऱ्याचं? मला कच्चे मुरमुरे नाही आवडत, तसेच मुरमुरे मी काल पण खाल्ले होते ग, आज नाही खात मी. मग मग दुसरे काही नाही का? कुरकुरे बिस्किट ते खा ना.
संपलं, मी सगळं खाऊन टाकलं, मला भूकच लागली होती. माहितीये का दीदी, पप्पा रोज अं, डब्यामध्ये ते सँडविचच देत आहेत. आज तर आज तर नुसतं ब्रेड भाजल्या आणि त्याच्यात अं, कांदा आणि टमाटर ठेवून दिलं आणि ते बंद करून माझ्या डब्यात ठेवून दिलं. तसं कसं गोड लागते का ते ब्रेड जस नुसतं. मला तर तो टिफिन सुद्धा नाही खाल्ला मी. आता मला खूप जास्त भूक लागली आणि पप्पा पण नाही आले अजून. दुकानात नाही जात तू आहे ना? अगं दीदी, मग मी दुकानात जाऊन गेली तर मग अं, पप्पा आले तर मग? बरं जाऊ दे. ह्या पाय, मी तुला सांगतो, ते मुरमुरे तुला तसे नाही आवडत ना, तुला गॅस लाव. हे पाय, तू गॅस लावते की नाही? गॅस लाव, त्याच्यावर एक ना ब- गंज ठेव, नाही तर कढई ठेव छोटी. हा, त्याच्यात थोडंसं तेल टाक, हा जिरं मोहरी टाक, तिखट मीठ हळद टाक. थोडंसंच तिखट खाजो टाकजो. तू तिखट खात नाही ना, मग तुला तिखट लागते ना, तर थोडंसंच टाक, एकदम थोडंसं. आणि त्याच्यात ना अं, मुरमुरे टाक आणि मस्त असे भाजते, मस्त लागतात भाजलेले मुरमुरे. मग तुला कांदा टमाटर कापता येते की नाही बरं? सलादसाठी कापत तसं काप आणि त्याच्यावर ते टाकून त्याची भेळ कर. हा, अं, अं, सॉस आहे का तुला घरी? हो आहे. हा, मग कर ना, भेळ कर ना मग. हा, तोपर्यंत काका येतातच, मग जेवायला जा. हा दीदी, तू किती छान आहे ग. थांब ना मग, मी बनवते ना मग तुझ्यासोबत बोलते आणि बनवते. नाही ग बाई, फोनवर बोलता बोलता तुला चटका लागेल ना. शांततेनं बनव हा. गॅस कमी ठेवतो हा, नाही तर तिखट जळून जाईल. आणि गॅस बंद करजो हा. राणी, शांततेनं बनव बा हा. पाहिजो, कांदा टमाटर टाकशील तेव्हा भा- कापशील तेव्हा बोट कापून घेशील नाही तर. <laughs> नाही ग दीदी, माझी मम्मी पण एवढी काळजी नाही करत तेवढी तू करते का माझी? कशी ग, तशी का म्हणते? मम्मी काळजी करतच असते लेकराची. माझी मम्मी नाही करत, दुसऱ्यांचीच मम्मी त्यांच्या लेकरांची काळजी करते. माझी मम्मी माझी काळजी अजिबात नाही करत. अशी का म्हणते राणी? मग मी मम्मीला फोन केला होता, म्हटलं मम्मी मला खूप भूक लागली, मला काही बनवता येत नाही, पप्पा पण आले नाही. तर मम्मी मलाच ओरडली, म्हणते जा ना मग त्या बापा संग, तुला तर म्हटलं तर जाऊ नको, असं कर तसं कर, मलाच ओरडत बसली. पण असं नाही म्हटलं की हो का बाळा तुला भूक लागली का, असं कर का तसं कर. आणि आणि माहितीये का, मी म्हटलं येणार ग मम्मी, तर मला म्हणते नाही मी नाही येणार, मला घ्यायला आले पाहिजे, मी स्वतःच्या पायाने नाही येणार. म्हणजे माझ्या मम्मीला माझ्या काळजीपेक्षा तिचा इगो मोठा वाटून राहिला. हं? माझ्या मम्मीला जर माझी काळजी असती तर माझी मम्मी धावत धावत आली असती. कशाला कशाला उगाच अशी रुसून नसती बसली. पण माझ्या मम्मीला माझी काळजीच नाही आहे ना. राणी जेवली, उपाशी आहे, राणीचं होमवर्क झालं नाही झालं काहीच नाही विचारलं माझ्या मम्मीनी. मला ओरडली आणि फोन ठेवून दिला. आता मी परत कधी मम्मीला फोन नाही करणार. राणी रडू नको, मॅडच का तू? रडत कशाला? तसं नसते मम्मी तुझी, तुझी मम्मी टेन्शन मध्ये असेल काही. बरं जाऊ दे बरं, तू तू भाज बरं मुरमुरे, तुला भूक लागली ना, मी सांगितलं ना तुला, तशी भेळ बनव.
आणि का ग त्या आ- माझ्या आईने पोंगे दिले ते झाले का? नाही ना, ते आहेत ना, काही तळले होते, पण पप्पा काय म्हणत जास्त तळू नको, मी तळून देईल म्हणत, ते झटका लागते ना तेलाचा, तर म्हणून. अन आज सकाळी तोडलेच नाही ते, तसेच आहेत ते कच्चे पोंगळ्या, मला नाही तोडू देत ना पप्पा, म्हणते तेलाचा चटका लागेल. आता आले ना की सगळं तोडून ठेवायला लावते, म्हणजे डब्बा भरून ठेवला की मग मला खायला बरं होते. दीदी मला असं सोपं सोपं सांग ना ग काही काही, मला काहीच बनवता येत नाही ग, मला खूप भूक लागते. राणी अं, मी ना अजून अजून आईला विचारून ठेवतो हा, असं सोपं सोपं, मग मी तुला सांगतो हा. मला एवढंच येते ग, पोहे बनवता येतात मला हा, अं, अ- असंच येते सोपं सोपं राणी, मलाही जास्त येत नाही ग, मी तुला काय सांगू. म- म- आईला विचारू का मी? आ? नाही, राहू दे राहू दे, आता मी मुरमुरे भाजते ते आणि ते कांदा टमाटर कापून त्याची भेळ बनवते, तोपर्यंत पप्पा येणारच, मग आम्ही जेवायला जाऊ. बरं बा, भाजा पाहिजे, गॅस बंद करतो बा, हा? आरामशीर भाज, चटका नको लागू देऊ हा.
कोणाचा फोन चालू आहे? लय वेळची पिंकी बोलून राहिली.
बरं ठेवू का बा मग, भाजतो ना तू? हो दीदी, आणि बनवले की मी तुला सांगतेच. हा बनव हा, हा. पाहिजो हा, चटका नको लागू दे बा. हो दीदी. राणीला जाऊच ना तो द्यायला पाहिजे, जाऊ दे, शाळा पडली असती तर पडली असती, काय त्या शाळेनं काय झालं, उपाशी राहून राहून राहते बिचारी, लहान आहे व ते, तिला एक तर बनवता येत नाही काही. काकाले काहून उशीर झाला? काका तर रोज एक वाजता येऊन राहिले ना घरी, काही काम निघालं असेल. बरोबर आहे, आता ऑफिसमध्ये काही कामं निघतातच ना. राणीला राहूच द्यायला पाहिजे होतं इथं, शाळा गेली असती तर गेली असती, पण लेकरू उपाशी तर नसतं राहिलं.
असं त्या राणीचा फोन होता वाटते. का हो बाई पिंकी, राणीचा फोन होता नाही?
आ हो आजी, राणीचा फोन होता, तिला लागली भूक, तिचे बाबा काही आले नाहीत अजून, काकाला काही काम निघालं असेल कंपनीत, नीले काही बनवता येत नाही म्हणून तिला सांगितलं, मग मुरमुरे भाज म्हटलं.
पाय व काय व सांग सांग बरं, लेकराला भूक लागली साहेब काहून मग तिचे बाबा येऊन तिला जेवायला नेत असतात म्हणे ना. ते पण लेकराले काय व का माणसासारखं दोन टाइम भूक लागते का लेकराले? तसं दैव पाहिजेच काय ना काही काय ना काही. काय माय मोठ्या मोठ्या माणसाच्या ह्याच्यात लहान लेकराची अरत चालू आहे, तरी बी बाई काही त्या बाईले वाटत नाही माय.
आवाजी असं काऊन असते खरंच सांग बरं हा, एवढा इगो मोठा असते का या मोठ्या माणसाचा? एवढा इगोस्टिक काऊन वागतात हे मोठे माणसं? आज लहान लेकराची ओरड होती ही समजत नाही का त्यांना? आता काका काकूच्या भांडणात त्या राणीचा काय दोष आला? ती बिचारा लेकरू उपाशी राहून राहिलं. हा सकाळी काकानं म्हणते ब्रेड भाजून दिला म्हणते, कांदा आणि टमाटर त्यात ठेवून. सांग ती लेकरू चार दिवस झाले निरा ब्रेड आणि टमाटर खाऊन राहिलं, तिला गोड लागत असेल का ते? तरी बी मग काकूला समजत नाही का? एवढा इगो मोठा आहे का लेकराच्या दुःखापेक्षा, लेकराच्या पोटापेक्षा?
आता तुले कळते माय, पण त्या बाईले कळत नाही. याले कोण काय म्हणावं आता. चाल ना जेव ना तू, ट्युशनला जायला की ना तुले अजून?
मला भूक नाही, मी नाही जेवत. ते राणी बिचारे तिकडे उपाशी आहे, आपल्या घरी एवढा मोठा स्वयंपाक व्हायलाय पण नेऊन नाही देता येत नाही. असं थोडी आहे की शेजारी आहे तुम्ही ताट घेऊन गेली असती तिले.
अव अपोरी अमाय पिंकी, तू जेव ना, तू काऊन उपाशी राहतं?
मला भूक नाही ना आजी, तुम्ही जेवा.
सांग काय करा माय, लहान लहान लेकराले कळते आणि मोठ्या मोठ्या बाईले कळत नसेल का? हा एखादी बाई तर सारं देत होती नदीत इसरून आणि पळत धावत जात होती माझ्या लेकरासाठी. धन्य हो बाई, धन्य माय. अशी माय नाही पाहिजे आणि अशी बायको नाही पाहिजे माय. ओ दिवाळच आहे माय त्या संसाराचं, बरबादीच आहे त्या लेकराच्या जीवाची आणि त्या माणसाच्या जीवाची.
ओय बेश्रम, उठ ना, किती वाजे लोक झोपतं, उठ ना जरा.
हा ना झोपू दे ना, तुमच्या कोण पोटात दुखते? आहेत ना ननदबाई काम करायला, मग मला कशाला उठा लागते? मला माझ्या सासूनेच सांगितलं की रश्मी बाळा उद्या सकाळी लवकर नाही उठायचं. आता मस्त झोपते मी. तुम्हाला जायचं आहे का फॅक्टरीत? तुम्ही जा खाली, तुमच्या बहिणीचं झालं असेल चहा पाणी तर घ्या आणि चालले जा. आज मस्त आराम करते मी, माझ्या सासूनेच सांगितलं मला. ओ हो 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 हो. काय हो ते ब्लँकेट टाका बरं अंगावर, माझ्या थंडी वाजून आली. ते खिडक्या खिडक्या कशाला दिल्या उघडून तुम्ही? करा बरं ते बंद, झोपायचं आहे मला.
ओय म्याट, मला फॅक्टरी जा लागते ना, चहा तर दे मला, नाश्ता तर दे. का डोक्यात फरक पडला का तुम्हाला? उठ ना, किती वाजले?
जा ना हो, जा ना मग. ते ताई उठेल आहेत, मम्मीने सांगितलं म्हणजे जा तुम्ही झोपा. मी साडेपाच वाजताच गेलती खाली, मम्मीने पाठवलं मला वरत परत वर आणि सांगितलं याच नाही म्हणून खाली झोपून राहा.
काही लक्षात लय चालू आहे, माझ्या बहिणीचा जीव घेता का रे? हा बा, लक्षात ठेव, किती झाले तर ती माझी बहीण आहे. त्या नाटकात मी सामील होऊन राहिलो म्हणून माझ्या बहिणीला तू त्रास देतो काय?
हा हा माहित आहे मला, बहीण भावाचीच आहे, भाऊ बहिणीचाच आहे. जा, जेवढे दिवस भेटते अंग शेकायला तेवढं शकू द्या आम्हाला. आमच्या सासूबाईने सांगितलं आम्हाला. चला जा, मोठा पुडका आणायचा नाही बहीणचा, सांगून ठेवतो काय, नाही तर मम्मीला सांगेन मी.
काही करा बापा.
अं, रश्मी, रवी
बापा, माझी बहीण नको करून आली.
चुपचाप असं मी झोपलेली आहे. अं, रवी चल ना नाश्ता करायला. रश्मी झोपेल आहे का? झोपू दे तिले.
हा, नाश्ता झाला का तुझा?
हो नाश्ता बनवला ना मी, अं, श्यामदादा करूनच राहिला म्हणून तुला आवाज द्यायला आली. चल ना. रश्मी का झोपली अजून? उठली नाही रश्मी?
नाही, तिला झोपू दे. ते ते, अं, तिला रात्री ताप आलता. हो, रात्री लय अंगरम झालता तिचं. मी तर म्हणा दवाखान्यातच न्याय लागते का काय माहित. अं, तिला लय ताप आला.
अरे रात्री अं, वहिनीले ताप आला, मोहिनी वहिनीले, ते झोपलेल्याच आहेत. लेकरही उठले, खाली आणलं आईनं लेकराले, पण वहिनी झोपेलच आहेत. रश्मीले ताप आला का? या माणसाला दुसरं काही आठवलं नाही का? पोट दुखलं म्हणून लागत होतं. आता एका दमानं मोहिनी ताईले ताप येते, मलाही ताप येते. काय करा बाई, नाटक येत नाही आम्हाला पहिले.
अं, हो ना, पाय ना, योगायोग ते काय सांगताय ते ते अं, इले रात्री इतका ताप आलता, मी तर म्हणू की बापरे, आता दवाखान्यात न्याय लागते, ऍडमिटच करते काय डॉक्टर. एकशे चार ताप होता इले. हो, मग पाय ना रश्मी, तुला बरं नाही वाटलं तर फोन कर जा, येईल मी, झोप तू.
अं, हो जाताना लाईट बंद करा, माझं डोकं तेवढं दुखून राहिलं ना. ऐ ग.
काही खाते का तू? खावंसं वाटते का?
आ? खायची तर इच्छाच नाहीये. आपण काय बनवलं नाश्त्यात?
अगं डोळे उघड, तुला बरं नाही वाटत का?
अं, नाही ना, डोळे पण उघडून नाहीत राहिले माझे. खूपच कसं तरी होत आहे मला.
नाश्ता करते का काही? चहा वगैरे घ्यायचा आहे का? हा, दोन तीन घास खाऊन घे ना, काही नाश्ता बनवलाय ना मंदानी.
काय बनवलं नाश्त्यात? पोहे बनवले होते मी. ठीक आहे मग थोडीशी एक प्लेट पोहे द्या आणून आणि चहा द्याल बरं, माझं डोकं खूप दुखून राहिलं. आ बरं ठीक आहे, आणून देते ना.
रवी, तू खाली येतो का इथेच करतो?
नाही, माझा पण इथेच घेऊन ये. आता रश्मीला काहीच बरं नाही वाटून राहिलं तर तिला सोडून नाही जात मी. माझा नाश्ता पण इथेच आणून दे आणि तिची प्लेट आणि तिचा चहा पण इथेच आणून दे. काय बघ, तिला चहामध्ये ना थोडं अद्रक वगैरे टाक चांगलं, तिचं डोकं दुखून राहिलं तर तिला बरं वाटेल थोडं. आणि मला अर्धा कपच चहा देशील.
बिस्किट असले तर आणजा दोन तीन, नाही थोडं खाल्लं तर बरं वाटेल. त्या गोळ्या घेऊन घेते ना मग. बरं ठीक आहे, इथेच आणून देते मग.
रश्मी, आज सकाळी लवकर उठा लागत होतो, सूर्य निघाला कुठून नेमका?
सकाळी साडेपाच वाजता सूर्य निघाला आपल्या घरी. मम्मीनं खजावून सांगितलं. मम्मीने तेव्हाच सांगितलं तिला की आमची तब्येत नाहीत म्हणून बरे. मग तुम्हाला सांगितलं होतं ना हो, माझं पोट दुखते सांग जा. मलाही ताप आली, त्या मोहिनी ताईला तापच आली. दोघीला एका दमान ताप आली का? मोहिनी ताईला ताप आली असं सांगणार होते आणि माझं पोट दुखलं असं सांगणार होते. तुम्हाला तर काही येत नाही, खोटंही बोलता येत नाही.
मला नाही खोटं बोलता, मा तोंडात आलं बसतो ताप आला.
चला, किती वेळचा ब्रश केला, एवढ्या वेळचा चहा प्यावा राहिला, पण मम्मीने सांगितलं होतं खबरदार खाली जर आली तर. चाय नाही भेटला मला सकाळपासून. चला बाई, आता आमच्या प्याऱ्या नंदुबाईच्या हातचा चहा पेते मस्त आणि ननदबाईच्या हातचे गरमागरम पोहे खाते. जरा बरं वाटेल तर वाटेल मला. खूपच ताप आला ना हो.
हो नाटकी, मा बहीणचा जीव घे हा.
<laughs> तुमची बहीण आहेच त्या कामाची म्हणून.